Solapur शहर हे सर्व जाती धर्माचं एकत्रितपणे गुण्या गोविंदानं नांदणारं शहर आहे आणि या शहराचं वैशिष्ट्यपूर्ण यात्रा म्हणून आपण गड्डा यात्रेकडे पाहतो. या गड्डा यात्रेचं आज पहिला दिवस आहे. आज मानाच्या साती नंदीध्वजांची मुस्लिम बहुल असलेल्या विजापूर वेशमध्ये आगमन झाल्यानंतर मराठा सेवा संघ संचलित छत्रपती शिवाजी मुस्लिम ब्रिगेडचे वतीनं आमच्या मुस्लिम मावळ्यांनी त्यांचं पुष्पवृष्टी करून, त्याचबरोबर पालखीला हार अर्पण करून, त्याचबरोबर हिरापूर मानाचे हिरापूंना मालार्पण करून त्यांचं स्वागत करण्यात आलेलं आहे. आणि जो एकतेचा संदेश आहे तो संदेश देण्याचं काम आमच्या मुस्लिम ब्रिगेडकडून मागील 20 वर्षापासून सातत्यानं चालू आहे. आणि हाच एक प्रकारचा आदर्श म्हणजे आपण सारे एक आहोत आणि या भारताचे, या सोलापूरचे सुपुत्र आहोत. गुण्या गोविंदानं राहूया आणि एकमेकांना सहकार्य करूया. ही जी भावना आहे, ही भावना आमचे शहराध्यक्ष आणि या संयोजनाचे संयोजक हाजी मतीन बागवान गेल्या अनेक वर्षापासून राबवतात आणि आम्ही सर्व मावळे त्यांना साथ देतोय. आणि सोलापूरकरांची ही यंदाची गड्ड्याची यात्रा निर्विघ्नपणे सुखरूप पार पाडावी एवढी या ठिकाणी मी सर्वांना अपेक्षा व्यक्त करतो.
और महाराज की पहली काठी निकली, उसका हम सभी मुस्लिम मावड़े मिलकर बीजापुर बेस पर आज स्वागत किया, welcome KIA और सभी मानकरियों का भी हम सत्कार किए और जो भी काठी है उनका भी हम फूल हार पहनाकर, फूल उड़ाकर हमने स्वागत किया है. हम भाईचारा दिखाने के लिए हिंदू मुस्लिम हम सब एक है. ये हमारे सोलापुर की एक परंपरा, महाराष्ट्र हिंदुस्तान के अंदर हम सब एक है. जात पात, धर्म, मत, भेद, पक्ष कोई चीज़ नहीं है. इंसानियत ही सब में बड़ा धर्म है. इसका ख्याल करते हुए हम मराठा सेवा संघ और छत्रपति शिवाजी मुस्लिम ब्रिगेड की तरफ से सभी हमारे मुस्लिम के ब्रिगेड के पदाधिकारी और सभी मुस्लिम मेड़े यहाँ पर बीजापुर बेस पर बहुत संख्या में आकर आज ये इंसानियत का जो हमारा भाईचारा है, इसका हमने पैगाम दिया है. बस हम सब एक है, यही हमारा उद्देश्य है. जय जिजाऊ, जय शिवराय, जय भीम, जय भीम.
मराठा सेवा संघ संचलित छत्रपती शिवाजी मुस्लिम ब्रिगेडच्या वतीने तसेच सोलापूर शहरातील तमाम शांतताप्रिय मुस्लिम बांधवांच्या वतीने आज या सोलापूर शहरातील विजापूर वेस या भागामध्ये 900 वर्षाची परंपरा असलेल्या गंडा यात्रेनिमित्त, सिद्धरामेश्वरांच्या यात्रेनिमित्त सिद्धरामेश्वरांनी स्थापन केलेला 68 लिंगांना तेलाभिषेक करण्याचा जो कार्यक्रम असतो, तो कार्यक्रम तैलाभिषेक करून सर्व नंदीध्वज या विजापूर वेसमध्ये चौकामध्ये आल्यानंतर दरवर्षीप्रमाणे याही वर्षी गेल्या 16 वर्षापासून आम्ही छत्रपती शिवाजी मुस्लिम ब्रिगेडच्या वतीने ही पुष्पवृष्टी करत आहोत आणि त्यानिमित्ताने आजही आम्ही छत्रपती शिवाजी मुस्लिम ब्रिगेडचे शहराध्यक्ष हाजी मतीनभाई बागवान, तसेच जिल्हाध्यक्ष शफीकभाई रजबरे, तसेच मुस्लिम ब्रिगेडचे सर्व मुस्लिम मावळे आणि सोलापूर शहराचे माजी महापौर आरिफभाई शेख, तसेच मुबीनभाई व या ठिकाणी उपस्थित असलेले सर्व शांतताप्रिय मुस्लिम बांधव, आज आम्ही या विजापूर वेसमध्ये आगमन सर्व नंदीध्वजांचं आगमन झाल्यानंतर त्या नंदीध्वजावरती ब्रिगेडच्या वतीने पुष्पवृष्टी करण्यात आली. आणि ही पुष्पवृष्टी करण्याचा एकच उद्देश म्हणजे सोलापूर शहरामध्येच नव्हे तर संपूर्ण भारत देशामध्ये.